घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. सावंतवाडी आणि वेंगुर्लेमध्ये आपण पोलीस असल्याची बतावणी करून महिलांचे दागिने लुटणाऱ्या कुख्यात इराणी गँगच्या अबू तालिब मुसा इराणी या एकतीस वर्षीय सराईत चेन स्नॅचरला सिंधुदुर्ग एल सी पथकाने अटक केली आहे. चार ऑगस्ट रोजी वेंगुर्ला आणि सावंतवाडी येथे बतावणी करून महिलांचे लाखो रुपयांचे दागिने या चोरट्यांनी आणि त्याच्या सहकाऱ्यांनी लुटले होते. या गुन्ह्याचा तपास वेंगुर्ले पोलिसांसह सावंतवाडी पोलीस आणि एल सी बीचे पथक समांतररित्या करत होते. या गुन्ह्याचा तपास करत असतानाच एल सी बीच्या पथकास तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयित आरोपी सांगली येथे असल्याची माहिती मिळाली. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या सूचनेनुसार एल सी बीचे पी एस आय अनिल हाडळ यांनी आपल्या पथकासह सांगली येथे रवाना होत चार दिवस दिवस रात्र सांगली येथे आरोपीचा कसून शोध घेतला. त्यावेळी संशयित असलेला आरोपी अबू तालिब मुसा इराणी हा सांगली येथील विश्रामबाग परिसरात पेट्रोल पंप परिसरात फिरताना दिसून आला. लागलीच त्याला शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने आपणच ते दागिने चोरल्याचे पोलीस पथ एल सी बीच्या पथकाला सांगितले. तात्काळ अबू तालिब इराणी याला एल सी बीचे पथक वेंगुर्ले पोलीस ठाणे येथे घेऊन आले आणि वेंगुर्ले पोलीस ठाणे येथे आणल्यानंतर त्याला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केले असता त्याला अठरा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या कारवाईमध्ये L C B police head constable Anup Kumar Khande, Bastav D'Souza, Jackson Gonsalves, police constable Amar Kandar यांचा सहभाग होता.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.